अखेर महायुतीचं ठरलं. सातारच्या जागेवर भाजप चिन्हावर खासदार उदयनराजेच लढणार निवडणूक. खासदार उदयनराजेंची राज्यसभा राष्ट्रवादी अजितदादा गटाला देणार. आज होणार साताऱ्यात खासदार उदयनराजेंचं जंगी स्वागत. गेल्या अनेक दिवसापासून सातारा लोकसभेच्या जागेवरून महायुतीमध्ये मोठा पेचप्रसंग निर्माण झाला होता. मात्र अखेर महायुतीमध्ये ठरलं असून सातारच्या लोकसभेच्या जागेवर खासदार उदयनराजे भोसले भाजपच्या चिन्हावर लढणार यावर एकमत झालंय. खासदार उदयनराजे भोसले यांना सातारच्या लोकसभेची जागा भाजपच्या कोट्यातून सोडल्याबद्दल राष्ट्रवादी अजितदादा गटाला खासदार उदयनराजे भोसले यांची शिल्लक राहिलेली 2 वर्षाची राज्यसभेची रिक्त होणारी जागा देण्याचं ठरलंय. त्यामुळे राज्यसभेच्या बदल्यात सातारची जागा राष्ट्रवादी अजितदादा गटाने भाजपला दिल्याचं आता समोर आलंय. गेल्या अनेक दिवसांचा सातारा लोकसभा जागेचा पेच आता संपलाय. खासदार उदयनराजे भोसले यांनी आपल्या पक्षातील ताकदीचा वापर करत पुन्हा एकदा भाजपचं तिकीट खेचून आणलंय. खासदार उदयनराजे भोसले आज पक्षाचे तिकीट घेऊन सातारा जिल्ह्यात प्रवेश करतायत. त्यांचं जंगी स्वागत करण्यासाठी हजारो कार्यकर्ते नीरा नदीच्या पुलावर एकटवणार आहेत. महायुतीतील अनेक वाटाघाटीनंतर खासदार उदयनराजे भोसले यांना भाजप चिन्हावरच निवडणूक लढण्याची संधी मिळाल्यानं सातारा जिल्ह्यातील उदयनराजे समर्थकांमध्ये मोठा उत्साह निर्माण झालाय. आज सातारा जिल्ह्यात विविध ठिकाणी खासदार उदयनराजे भोसले यांचे याच पार्श्वभूमीवर जंगी स्वागत केलं जाणार आहे.